नमस्कार, Maza Maharashtra न्यूज लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण नांदेड येथील जिल्हाधिकारी कार्यालय स- परिसरात आलेला आहे. या ठिकाणी आपण अनेक वेळ अ, तक्रार देऊनही या ठिकाणी इथं अवैध रीतीस बांधकाम सुरू आहेत. अनेक लोकांनी तक्रार दिलेली आहे, माहितीसुद्धा टाकलेली आहे, परंतु महानगरपालिकाची आत्तापर्यंत कोणती कारवाई नाही. असं झालेलं दिसतो की तेरी भी चूप मेरी भी चूप असे प्रकार सुरू आहेत. आता नवीन ज्या अ, जिल्हाधिकारी आलेले आहेत, अजून जे आर डी सीसुद्धा नवीन आलेलं आहे, परंतु ह्याच्यावर लक्ष त्यांचा वेधणार का आणि ह्या उपहारगृहावर कारवाई होणार का? काही कर्मचारी आहेत त्यांची हा मनमानी असतो, परंतु गोरगरिबाचा जर अ, गाडा किंवा त्यांची पानटपरी अ, रोडवर थोडंसं बाहेर आलं तर महानगरपालिका त्याच्यावर जे सी बी फिरवतो. परंतु हा कॅन्टीनचं काम अनेक दोन वर्षापासून सुरू आहे, त्याची तक्रारसुद्धा दिलेली आहे, अनेक वेळ माझा महाराष्ट्राला बातमी प्रकाशित केलेली आहे, परंतु ह्याच्यावर कारवाई होत नाही. हे कारण की महानगरपालिकाचे बांधकाम विभाग पी डब्ल्यू डीचे ह्या लोकांची संगमत आहे की का असाही बोलले जात आहे.
आज नांदेड शहरामध्ये अनेक ठिकाणी अवैध बांधकामाकडे महानगरपालिका लक्ष द्यायला तयार नाही, पण अनेक कार्यकर्ते तक्रारी देत असताना त्या तक्रारीची निवारणा करण्यासाठी तुझं बाजूला बांधकाम आहे का, त्याची अडचण हा तुला व्हायली का, असे महानगरपालिकेमध्ये विचारलं जाते. पण अवैध बांधकामाकडे कुठलंही लक्ष महापालिका देत नाही. पण काल परवा अनेक ठिकाणी रस्त्याच्या कडेला बॅनर लावले होते, त्या बॅनरवर अनेक ठिकाणी कारवाई करण्यात आली. पण सध्या स्थितीत महानगरपालिका हे बांधकामाकडे का लक्ष देत नाही हाच सर्वसामान्य जनतेला प्रश्न पडला आहे.
सर, अ, जसं की या परिसरामध्ये बी कसं काम झालेलं आहे, तर हा अनेक वेळ बातम्या केले, लोकांनी तक्रार दिली, परंतु ह्याच्यात काही जिल्हाधिकारी बी नि निष्पक्ष सांगत नाही की ह्याचं काय होय, कोणी सांगत नाही. तर ह्या कामाबद्दल हे उपहारगृह म्हणजे ह्याच्यात काय व्हायला पाहिजे होतं?
आता सध्या हे जिल्हाधिकारी कार्यालय परिसरामध्ये दोन मजली इमारतीचं बांधकाम पूर्ण झालेलं आहे. हे बांधकाम आहे महसूल विभाग कर्मचारी संघटनेचं, पण त्यांना वाटते की आम्ही कलेक्टर ऑफिसच्या मध्ये बांधकाम केलेलं आहे, आमचं कोण काय करू शकते अशी त्याची भावना होऊ शकते. पण याकडे महानगरपालिकेने तात्काळ लक्ष देऊन हे बांधकाम परवानगी नसल्यामुळे तात्काळ पाडण्यात यावं अशी सामान्य जनतेची मागणी आहे.
सर्व
यासाठी महानगरपालिका ह्या कर्मचाऱ्यावर मेहरबान असल्याचे हे बांधकामाकडे दुर्लक्ष करत आहे यावरून दिसून येत आहे. त्यामुळे महानगरपालिकेने तात्काळ ॲक्शन घेऊन या बांधकामाकडे लक्ष द्यावं आणि जिल्हाधिकारी महोदयाने देखील या परिसरामध्ये परवानगी न घेता बांधकाम कसं काय केलं, पूर्ण केलं, त्याकडेही जिल्हाधिकारी साहेब यांनी लक्ष देणं गरजेचं आहे असं मला वाटते. मी विक्रम पाटील बामणेकर, सामाजिक कार्यकर्ता.
आपण पाहू शकतात हा एक इमारत आहे ज्याचे आपण फुटिंग सुरू झाली तेव्हापासून आपण हा बातमी करत आहोत, परंतु आज हा दोन मजले झालेला आहे, परंतु ह्याच्यावर कोणती कारवाई नाही. जिल्हाधिकारीला हा लक्षात आणण्यासाठी अजून बातमी लावत आहे का अनेक आर टी आय कार्यकर्त्यांनी याच्यावर आक्षेप टाकलेला आहे, याच्या विरोधात महानगरपालिका तक्रार दिलेली आहे, परंतु संधू महाराज जे उपायुक्त आहे महानगरपालिकाचे संधू महाराज यांनी सुद्धा याला नोटीस बजावली आहे, परंतु ह्याचं काम थांबलं नाही. पुन्हा याचं काम डबल मजला झालेला, दोन इमारती इथं झालेली आहेत, दोन मजले इमारती इथं तयार करण्यात आलेली आहेत. हा कॅन्टीन आहे, बोललं जात आहे की नांदेड जिल्हा महसूल कर्मचारी संघटनाचा हा काम आहे, परंतु हा काम कोणाला दिलेला आहे, बी एन सीकडं आहेत की महानगरपालिकाची परवानगी घेऊन हा काम कोण करतो ह्याचं आत्तापर्यंत कोणाला माहिती नाही. सार्वजनिक बांधकाम विभागाला सुद्धा आम्ही विचारलं तर त्यांचं असं म्हणणं आहे की हा आम्ही काम केलेलं नाही, परंतु काही इथं कर्मचारी अधिकारी हे आपल्या हातीशी धरून इथं हा बोगस प्रमाणे हे रीतीच काम करत आहे. जर गोरगरिबाला त्यांची अतिक्रमण झाला, त्यांची पायरी जर रोडवर आली, त्याच्यावर महानगरपालिकाचा जे सी बी बुलडोजर चालतो, ह्याच्यावर बुलडोजर चालणार का हे पाहण्याची गरज आहे. आणि नांदेडचे जिल्हाधिकारी ह्याच्यावर लक्ष घालणार का आणि हा महसूल हे उपहारगृहावर अवैध रीतीच बांधकाम आहे हे महानगरपालिकाने सुद्धा सिद्ध करून दिलेले आहे, याच्यावर महापालिका सुद्धा कारवाई करणार का हे पाहण्याची गरज आहे. आम्ही ह्याचे पुढेही सुद्धा ह्याच्यावर काय कारवाई होणार हे आम्ही तुम्हाला दाखवणार आहे. नांदेडहून मी शेख याया, Maza Maharashtra.
शिक्षणासोबतच करा नोकरीची तयारी. M S C I T ला प्रवेश घ्या आणि व्हा job ready. M S C I T आंतरराष्ट्रीय दर्जा.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी Maza Maharashtra लाईव्ह या आमच्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअरही करा.